समाजभिमुख उपक्रमाच्या परंपरेला पुढे नेत मनराज प्रतिष्ठानतर्फे आयोजित 418वे मोफत आरोग्य शिबिर Manraj Pratishthan व शिवसेनेच्या वतीने शिवसेना शाखा क्रमांक 91मध्ये उत्साह आणि यशस्वीपणे पार पडले. उन्हाचा तडाखा असो वा मुसळधार पाऊस असो, मनराज प्रतिष्ठानची सेवा कधीच थांबत नाही हे या शिबिरातून पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. या आरोग्य शिबिरात एकूण 103 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये थायरॉईड व शुगर तपासणी 36 जणांची करण्यात आली. 10 जणांची दमा तपासणी करण्यात आली. 20 ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच 42 जणांची BMI तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शिवानी यादव, जालिंदर साळवे, विद्या यादव, हरकेश पांडे, शाखा प्रमुख संजय तेलोहरे, शाखा प्रमुख स्नेहा कुडतरकड, सुनीता शिरसट, योगेश किलबिले, सुहास पालेकर, देवेंद्र साहू, आकाश कीर, सुनील मिस्त्री, महादेव जांभळे, मेनन पिंटो, मंथन पटेल आणि प्रणव सुर्वे यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. मनराज प्रतिष्ठानने आत्तापर्यंत शेकडो आरोग्य शिबिरे घेऊन समाजाच्या आरोग्य सेवेस हातभार लावला असून पुढील काळातही असे आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात येणार असल्याची भावना मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केली. तसेच या आरोग्य शिबिरात मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांचा शिवसैनिकांनी जाहीर सत्कार देखील करण्यात आला. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.